यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? Good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज हा दिवस माझ्यासाठी खूप खूप स्पेशल आहे, कारण आज आहे माझ्या डॉलीचा birthday आणि डॉलीचा birthday खूप स्पेशल असणार आहे आज. तर ती तरी पण शाळेत चालली बघा. तिला शाळेमध्ये गिफ्ट्स वाटायचे. तरी बघा डॉली आमची तयार होती ड्रेस घालून. तर शाळेमध्ये तिला मुलांना गिफ्ट्स वाटायचे आहेत म्हणून ती शाळेमध्ये चालली. तर आज तिला म्हणलेलं शनिवार आहे, सुट्टीच घे birthday ची, नाही घेतली. आणि मी तिच्यासाठी इथं बनवते डोसा, रवा डोसा. तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आज आम्ही डॉलीचा birthday सेलिब्रेशन करणार आहोत, तर नक्की बघा. आणि तुम्हाला दाखवते डॉलीने काय काय गिफ्ट घेतलेत वाटायला वर्गात. बघा हे आणलेत आम्ही छोट्या मुलांना रिटर्न गिफ्ट द्यायला इथल्या बिल्डिंगमधल्या लेड पेन्सिल ह्या. आणि डॉली हे पण म्हणते, हे पण घेऊन जाते शाळेत.
शाळेत नाही, एकच म्हणते.
नको बाळा, पप्पा ओरडते.
ह्याच्यामधली.
हा, ह्याच्यामधली एक घेऊन जा तुला. मी म्हणते अख्खा बॉक्सच म्हणते पाकिट ते. तर डॉलीला आपण आता तयार करणार आहोत birthday साठी. मस्त तिचे केस आम्ही कट केले, खूप मोठे केस होते, केसांमुळे खूप त्रास होत होता. तिचं वजन पण वाढेना काय होणार म्हणून मग केसच कापून टाकले तिचे. तर केला एवढासा बॉब कट. तर हा घातलाय तिनं दिवाळीचा ड्रेस, तिचा birthday चा ड्रेस दुसरा आहे. तर गाईज डॉली दूध पेली आणि हे बदाम भिजवलेले खाल्ले तिने. रोज बदाम आणि दूध पेलावर पिती बोर्नव्हिटा टाकून. आणि मी इकडे बनवती डोसा, रवा डोसा तिला टिफिनला.
दीदी ते शूज देऊ का?
का?
ते दीदीने मला दिलेले.
धुती कशाला?
पुसू का?
हा पुस.
कुठे आहे फडकं?
तर बघा डोसा आपला तयार होतोय, हा पलटी मारलेला आहे. तर बघा डॉली दाखव. डॉलीनं पेन्सिल घेतल्यात, तीच पेन्सिल. आणि हे पेन आहेत, हे टीचर लोकांसाठी पेन घेतलेत. 2 बॉक्स पेन आहेत.
12 आहेत.
12 पेन आहेत का? 12 टीचर आहेत तर 12 पेन. आणि हे 2. आणि हे कमी पडले तर ते इरेजर आणि शॉर्पनर. पेट्या दाखव ना त्या
कोणत्या?
सिस पेन्सिलच्या. तर बघा ह्या पेट्या आहेत, ह्याच्या मध्ये 12 पेन्सिल आहेत. तर ह्या 5 पेट्या आहेत अशा. आणि चल डॉली, तुझं आवरायचं अजून बाकी. डॉलीचं बघा थोडं आवरलं आहे, थोडा मेकअप केला होता कारण तिला दूध प्यायचं होतं म्हणून मग म्हणलं तिला लिपस्टिक वगैरे नको लावायला, दूध प्यायल्यानंतर लावू. तर तिला आता आपण लिपस्टिक लावून घेऊ. तर बघा अशी डॉलीचा मी मेकअप केलेला आहे, छोटे क्लिप लावलेत, तिनं सगळं वाईट वाईट केलं आहे. तर बघा डॉलीला एकदम नॉर्मल अशी लिपस्टिक मी लावली. आणि टिकली शोधतोय पण टिकलीची बरणीच गावना, बरणीच म्हणते डब्बी.
राहू दे मम्मा,
राहू दे.
तर चला जाऊया शाळेत. डॉलीला टिफिन बॅगमध्ये 2 डोसे आणि पेरू दिला कापून. ॲपल घे म्हणलं तर घेतला नाही तिनं. फ्रेंड्स बघा, डॉली गेली शाळेत, आरू पण गेली आधीच. डॉली गेली गिफ्ट वाटायला आणि मला सांगून गेली तिचा स्कॉलरशिपचा क्लास आहे 3 वाजेपर्यंत, 12 ते 3, 12ला स्कूल सुटणार शनिवारचं. आणि मला सांगून गेली 12 वाजता दीदीला जेव्हा घ्यायला येईल तेव्हा मला पण घेऊन या सरांना सांगून. तर तिच्या सरांना सांगून तिला आजच्या दिवस क्लासला नाही बसवणार, घेऊन येणार birthday म्हणून. ओके, तर बघा आवरलं माझं पण, आंघोळ वगैरे झाली, आता देवपूजा करायची आणि डॉलीला आणायला जायचं 12 वाजता. आणि आत्ता वाजले 9, कारण डॉलीला सोडून आली स्कूलला 9 वाजले. तर चला देवपूजा करू आपण, खूप उशीर झाला पूजेला. आणि नाही डायरेक्ट 12 वाजता भेटू डॉलीला आणल्यावर. ओके, आरू आली शाळेतून आणि डॉलीला तिचे पप्पा घेऊन येतो म्हणले आणि आणले आणले बघा काय करत बसली. हे आले स्लाईम ऑनलाईन मागवलेले. दिसताना डब्बे दिसले केवढ्या मोठ्या, नाचताना बघा केवढे छोटे डब्बे. आणि इथं बसली करत बघा या केवढे छोटेसे डब्बे आहेत.
झालं. ते छोटेसे डब्बे आहेत पण त्याच्यात लय येतंय.
हे बघा त्याच्यासोबतच खेळत बसली आल्यापासून.
मग झालं हो नीट.
पार्सल आलं म्हणलं की पळतच सुटली पार्सल आणायला. झालं का ओके? तर बघा डॉली पण आली स्कूलमधून आता क्लास सोडून. आणि काय आले आल्या काय चाललंय बघा, birthday गर्लचं काय चाललंय बघा, birthday गर्ल स्लाईमचं. आणि इकडं समोर चाललंय काम, सारखा त्याचा आवाज आहे दिवसभर. हे बघा शरयू पण आली खेळायला त्यांच्यासोबत.
अरे तू नव्हती गेली.
तर डॉली गिफ्ट वाटून आली वर्गामध्ये या पेन्सिल. आणि बघा एवढ्या पेन्सिल उरल्या. आणि ही आमची महाराणी.
डेकोरेशन आता घेताना सामान आलं.
किती वाजता येईल नक्की?
हा लगेच यायचं आहे.
श्रेया आली. श्रेयाचा पण birthday आहे ना श्रेया आता 29ला.
ऐ ऐ, मी तुमची महाराणी.
बघा फ्रेंड्स, आम्ही एवढं तयार होऊन चाललो आहोत. आज अमावस्या आहे आणि आमच्या गावाशेजारी धनगरवाडी म्हणून गाव आहे, तर तिथं बाळूमामांचं मंदिर आहे मोठं. तर तिथं आम्ही दर अमावस्याला जातो. आदमापूरच्या आमच्या 5 वाऱ्या झाल्या आणि आता आम्ही दर अमावस्याला तिथं जातो. तर संध्याकाळी आहे डॉलीचा birthday, त्यामुळं आम्ही आताच दुपारी निघालो आहे आणि येऊन आम्हाला डेकोरेशन पण करायचं आहे, त्यामुळं आता चाललो आहे. आणि डॉलीला घेऊन चाललो आहे. आरू
आज आहे नेमकी अमावस्या.
आणि आरू येणार नाही. तर डॉलीला बघा हे गिफ्ट आले, तिला लय आवडली ही बॉटल, ताईंनी दिली तिला.
इकडे दिदे. दिदे आणि इकडे
हे बघा इकडं काम सांगायचं चाललंय.
आणि मम्मीला द्यायचं का टाकून?
हे उचूशा, हे उचू.
व्यवस्थित दोन्ही. हा, आणि तिथले तिथलं आहे का नाही, हे पुसून घे.
इथं तयारी चाललेली आहे.
ही बॉक्स हे तुला आले 20 रुपये.
आणि हा मिशोवरून मागवलेला आहे टीव्हीसाठी कवर.
हं? आणि क्लासला जाऊ नको. अगं चल बाळूमामाचं महत्वाचं असतं.
आणि 20 रुपये भेटणार आहे दारूला ह्या कामासाठी.
नाही, ते मी तिला नाही पाठवत बाहेर.
<laughs> अरे चला आता आपण जाऊया. पण यायला लागला थोडा थोडा पाऊस, तर पाऊस वाला.
आणि माझी स्लाईम बघा. नाही, माझी स्लाईम बघ, माझी स्लाईम.
या आरा तर एक डोक्याला तापच देते. आणि बघा हे.
डॉली मूर्ख.
तो का सगळ्या पायात ना.
डॉली.
चला निघालो आम्ही आता. आरूला ठेवलं घरात, कारण पाऊस येतोय आणि चौघ स्कूटीवर जाणं अशक्य आहे. त्यामुळं थोडा थोडा पाऊस येतोय आणि मुलांची शाळा सुटली बघा इकडे. पाऊस यायला लागला, छत्रीमध्ये आम्ही उभं राहिलो. तर बघा हे आहे मंदिर इथं छोटस मामांचं. तर बघा मंदिरात आम्ही पोहोचलो. तर तुम्हाला मंदिर दाखवते. तर बघा हे आहे मंदिर मामांचं.
काढा.
ते काळं कुत्रं कुठं गेलं? आलेलो पप्पा आपण दोघं इथं. पप्पा, इथं दोघं आपण आलेलो.
आले रे बा.
आलेलो की बघा की आठवते का तुम्हाला?
जय बाळू मामा.
धर. अरे वा.
आलेलो.
तर हार घालतात हे.
आलेलो मम्मा, आम्ही एकदा इथं आलेलो.
हो ना.
अगरबत्ती.
बापरे.
अगरबत्ती घेतली तू.
दिली.
ते बघा किती सुंदर मूर्ती. तर डॉली बघा भंडारा लावते आणि मी खडी साखर ठेवते. खडी साखर ठेवूया आपण देवांना.
वड्याला.
हा. ह्याच्यात टाकून थोडा ह्याच्यात भंडारा. चला या. या.
कोणीतरी तेल पिशवी दिली देवासाठी. तर बघा अगरबत्ती लावतात.
बापरे, हे काय आहे वेगळं?
डॉलीचा birthday गप ग असं करून. किती छान आणि प्रसन्न वाटते बघा. इकडं बाजरीचं शेत आहे, खूप छान.
पिशवी घे. धर मोनिका.
पूर्ण इकडून पण बाजरीचं शेत आहे.
चला इकडं.
तर इथं नारळ फोडायचं आहे, धरा नारळ फोडू.
या.
आणि हे आहे मंदिर आपलं.
अहो, मला पाणी द्या.
पाणी आता तुला कुठलं भेटायचं पाणी?
<laughs> तर बघा इथं स्त्रियांनी जाऊ नये म्हणून सांगतात इथले पुजारी. हे छोटं मंदिर आहे. तर बघा प्रसाद खातोय आम्ही.
जा बाप्पा बंद.
किती सुंदर आणि मस्त वाटतंय बघा इकडं, एकदम भारी वाटतंय. सगळं माळ रान आहे इकडं आणि तिकडं नीरा नदी आहे. बघ नदी बघ.
टाकते डोले. टाक की. टाक की हात धुवायचे. टाका जा. टाक की असा इसकटून.
लेपटी पोरगी.
येड इसकटून टाक. टाक. नका जाऊ वर. हा बस.
तर चला आता आपण जाऊया आता घरी, birthday ची खरेदी करू. तर बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं, चांग भलं.
तर चला, खूप छान वाटलंय.
चला पप्पा.
का वडापाव खायला आम्ही थांबलो इथं. भूक लागली खूप, डॉलीला भूक लागली. आणि समोर आहे इकडं हायवे. आलेले आहेत आपले.
तास, दीड तास, दीड तास.
खावा घ्या.
2-2.5.
तर आम्ही पहिल्यांदा गेलो केकच्या दुकानामध्ये. तर केकच्या दुकानामध्ये केक बुक करायचा होता म्हणून. तर इतके छान छान केक होते वेगवेगळ्या वेगवेगळ्या फ्लेवरचे. तर त्यातील आम्ही 2 केक सिलेक्ट केले आणि गणपती पण आम्हाला बुक करायचा होता. ही birthday ला आलेल्या मुलांसाठी टोप्या, birthday च्या टोप्या ते वेगवेगळे आले.
मम्मा घे.
खोलून बघ वरती काय काय आलं ते बघ.
आणि पार्सलसाठी आम्ही एवढ्या पावसात आलो.
कुठे आहे बा?
बघू काय काय घेतलं.
हा, ते झालं. अजून काय घे
भागवत ते तसलं असतं बघा.
नाव हे.
हा एक आहे.
तर आपण आता बुक करूया गणपती.
मला काय म्हणायचं आहे त्याच्यापेक्षा ना
छोटे छोटे गणपती बाप्पा आहेत, किती छान छान आहेत.
ए
हा?
हा काही घ्यायचा.
तर हा बाप्पा आपला फायनली बुक झालेला आहे. आणि इथं बाल गणेश पण आहेत छोटे छोटे, किती सुंदर मूर्ती आहेत. कोणता घेऊन कोणता नको असं आहे. दगडूशेठ हलवा आहे.
लालबागचा राजा.
लालबागचा राजा. तर तुकाराम महाराजांच्या अवतारातली परत भोलेनाथ. गणपती बाप्पा बुक केला.
मम्मा चल ना आता सायकल.
डॉलीची रिॲक्शन कशी आहे? बाप्पा बुक केला, कसं वाटतंय आता? <laughs> तर हा बाप्पा आपला फायनली बुक झालेला आहे. तर बाप्पा आपला बुक करून झालेला आहे. चला आपण आता डॉलीची सायकल बघायला जाऊया.
तर पुन्हा आम्ही गेलो मिठाईच्या दुकानामध्ये. तिथं बड्डेला आलेल्या मुलांसाठी, लेडीज लोकांसाठी समोसे द्यायचे होते आम्हाला. तर समोसे ऑर्डर द्यायला गेलतो, तर 70 समोस्यांची आम्ही ऑर्डर दिली आणि मग पुन्हा आम्ही जाणार होतो सायकल घ्यायला डॉलीला.
तर बघा डॉलीला आम्ही सायकल गिफ्ट देणार आहेत पप्पा, आम्ही म्हणजे पप्पा तिचे. तर सायकल बघायला आलोय, म्हणजे बघून गेलतो, घ्यायला आलोय.
काय केले काय?
तर हे सायकलीचं दुकान. तर बघा सायकल बघते, इकडं खूप साऱ्या सायकल आहेत, पण त्या दिवशीचे बघितलेले काय दिसेना सायकल. भरपूर आहेत, बघू आपण. आणि गणपती पण बुक केला, आत्ताच बुक करून टाकला गणपती बाप्पा. तर सायकल बघू आपण घेऊन जाणार आहे आता लगेच. तर या दोन्हीमध्ये डॉली डिसाईड करते.
अहो ये
तरी गुलाबी सायकल फायनल झालेली आहे डॉलीसाठी.
गाडी कुठली घ्यायची ती?
तर डॉली आता चालवत येणार आहे गाडी.
काय का?
तर बघा या डॉलीला चप्पल घालून चालवा येत नाही, चप्पल काढली इडीनं. डॉली आता चालवत येणार आहे सायकल.
गटारात.
डॉली चालवती सायकल. <laughs> हळूहळू चाल पोरा, लय चिखलात नको जाऊ.
हा, जाऊ दे, इकडे घे, इकडं वरनं.
आली का?
तर बघा डॉली आली सायकल घेऊन इकडं. मागं आहे डॉलीची सायकल. आणि डॉली गेली इकडं पाय धुवायला, कारण चप्पल काढून तिनं चालवली सायकल, त्यामुळं जा ना तिथं नळाला धु. नाही, इथं नळाला धु पाय. हा आधी जा. तर बघा सायकल आणली वर. तर बघा आलो घरी सायकल घेऊन वर. आणि मला असं वाटतंय की हा ब्लॉग खूप मोठा होईल. तर आता इथून पुढे डेकोरेशनची तयारी, 4:30 वाजले. तर चला डेकोरेशनची तयारी करतो आणि भेटू पुढच्या पार्टमध्ये, कारण खूप मोठा ब्लॉग होते. तर माझा ब्लॉग कसा वाटला आणि सेकंड पार्ट नक्की पहा, डॉलीचा birthday सेलिब्रेशन. ओके बाय, भेटू पुढच्या पार्टमध्ये.